तर पुण्यातल्या चाळीस एकर जमीन घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी Akshay Badve यांच्याकडून. अक्षय, तिघांवर गुन्हा दाखल केला आहे, पार्थ पवारांचं मात्र नाव यात दिसत नाहीये.
निश्चितपणे काल रात्री या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. बावधन पोलीस ठाण्यामध्ये या तीन जणांवर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यातले तीन व्यक्ती जे आहेत ते Sheetal Tejwani, त्यासोबतच Amelia Enterprises चे भागीदार Digvijay Patil आणि त्याच संगनमताने या संपूर्ण व्यवहारात संबंधित दुय्यम निबंधक Ravindra Taru यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर नोंदणी उपमहानिरीक्षक जे आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी सहजिल्हा निबंधक यांना एक काल पत्र लिहिलं होतं आणि या तिघांचीही नावं होते. या निमित्ताने आपण जर पाहिलं तर या पत्रामध्ये कुठेही पार्थ पवारांच्या नावाचा उल्लेख नसल्यामुळे आता नेमकं Parth Pawar यांचा या संपूर्ण प्रकरणी काय रोल आहे हे पाहणं महत्वाचं असेल. पण जे गुन्हे काल दाखल झालेले आहेत, जे काल पत्र पाठवलेले आहे त्यात मात्र पार्थ पवारांचा कुठलाही संबंध नसल्याचं प्रथमतः आपल्याला दिसतंय.
होय, ठीक. अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.